नमस्कार सर्वांना, Khushi's Corner या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. आज आपण या व्हिडिओमध्ये आजीबाईच्या बटव्यातील केस गळतीवर काही रामबाण उपाय पाहणार आहोत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. 1 नंबर, केस गळती थांबवण्यासाठी तुमचा डाएट चांगला असला पाहिजे. त्यासाठी भरपूर पाणी प्या, प्रोटीनयुक्त पदार्थ खावा, अन्न खावा, मासे, पनीर यांचे प्रमाण आहारामध्ये जास्त असले पाहिजे. 2 नंबर, केस धुतल्यानंतर ओल्या केसांना रगडून पुसू नका. केस ओले असताना केस विचरूही नकात आणि केस सुकल्यानंतर त्यावर कंगवा फिरवावा. 3 नंबर, केसांसाठी मेहंदी महत्त्वाची भूमिका बजावते. मेहंदीमुळे केसांना नैसर्गिक चमक येते. त्याचप्रमाणे नैसर्गिक डाएट म्हणूनही वापरता येते. 4 नंबर, केसांना कोमट तेलाने मसाज करा आणि मसाज करताना तेल डोक्याच्या पृष्ठभागावर लावा, केसावर नको. आणि तेल सामान्य तापमान किंवा जास्त गरम नसावे, तर तेल हे कोमटच असले पाहिजे. 5 नंबर, केसांची गळती थांबवायची असेल तर मोहरीच्या तेलाने मसाज करा. यामुळे केसातील कोंडा कमी होतो आणि केस सॉफ्ट होतात. तसेच यामुळे केसांचा पोत सुधारण्यासही मदत होते. त्यामुळे केसातला कोंडा कमी करण्यासाठी हा उपाय तुम्ही नक्की करूनच पहा. 6 नंबर, केस गळतीमध्ये तुम्ही कांद्यात सल्फर असल्यामुळे त्यामुळे ब्लड सर्क्युलेशन सुधारण्यास मदत होते. तेव्हा केस गळती कमी करण्यासाठी तुम्ही कांद्याचा रस देखील केसांना तुमच्या लावू शकतात. याचमुळे स्काल्प इन्फेक्शन दूर होऊन केसांची वाढही चांगली होण्यास मदत होते. त्यामुळे केस गळती थांबवण्यासाठी कांद्याचा रस अत्यंत उपयुक्त आहे. 7 नंबर, नारळाचं तेल हे केसांसाठी अत्यंत फायदेशीर आहे. यामुळे केसांची मुळं चांगली राहतात आणि केस गळण्याची समस्याही दूर होते. त्यामुळे नारळाचे तेल केसांसाठी अवश्य वापरा. 8 नंबर, केसांची वाढ लवकर होण्यासाठी आवळा खूप प्रभावी ठरतो. आवळ्याची पेस्ट करून तुम्ही टाळूला लावू शकता किंवा मेहंदीमध्ये आवळ्याची पेस्ट मिक्स करून तेही तुम्ही केसावर लावल्याने केसांची वाढ ही लवकर होते.
9 नंबर, केसांच्या गळतीवर उपाय म्हणून 2 चमचे आवळा, रिठा, शिककाई, मेथी, त्रिफळा चूर्ण आणि ब्राह्मी पावडर घेऊन त्यात 2 अंडी टाकावी व पेस्ट एकत्र करावी. हा पॅक केसावर 30 ते 40 मिनिटे ठेवावा. त्यामुळे केस गळतीवर नक्कीच फरक जाणवेल. 10 नंबर, केसांच्या गळतीच्या उपचारासाठी मेथी ही अतिशय उपयुक्त असते. 1 कप मेथीचे दाणे रात्रभर पाण्यात भिजवून ठेवा आणि सकाळी भिजलेली मेथी वाटून त्याची पेस्ट तयार करा आणि तयार पेस्ट केसांना लावून 40 मिनिटांनी केस धुवून घ्या. महिन्यातून एकदा तरी हा उपाय तुम्ही नक्की करून पहा. त्यामुळे केस गळतीची समस्या तुमची दूर होऊ शकते. 11 नंबर, कढीपत्ता केस गळणे थांबवतो आणि त्यांना मऊ व चमकदार बनवतात. यासाठी अर्धा कप खोबरेल तेलात कढीपत्ता तळून घ्या. कढीपत्ता चांगला तळला गेल्यावर तेल गाळून घ्या आणि आता या तेलाने केसांना मसाज करा आणि तासाभराने केस हे शॅम्पूने धुवून घ्या. 12 नंबर, ॲलोवेरा जेल केसांना लावल्यास केस गळती थांबू शकते. ॲलोवेरा जेल थेट स्काल्पवर लावून काही तास ठेवून नंतर कोमट पाण्याने केस धुवून टाका. ही प्रक्रिया आठवड्यातून 3 ते 4 वेळा करा. तुम्हाला नक्कीच फरक जाणवेल. 13 नंबर, आवळा आणि शिकाकाई लोखंडाच्या कढईत भिजत घाला. 2 दिवसांनी ते काढून वाटून घ्या आणि त्यातील बिया काढून टाका. त्यात दही आणि मेहंदी घाला. ते डोक्याला लावा आणि नंतर 4 तासाने केस छान धुवून घ्या. 14 नंबर, जास्वंदाचे फूल हे व्हिटॅमिन सीने समृद्ध असते. यात केसांच्या मुळांना बळकट करण्याची क्षमता असते.
जर आपण या जास्वंदाच्या तेलाने आपल्या केसांचे नियमितपणे मालिश केली तर केस गळण्याची समस्याही आपली नाहीशी होते आणि आपले केसही अधिक मजबूत होतात आणि तसेच नवीन केसही येण्यास मदत होते. त्यामुळे केस गळतीवरील सर्वात उपयुक्त उपाय म्हणजे जास्वंदाचे तेल. 15. 2 व्हिटॅमिन ई कॅप्सूल, 2 चमचे कोरफड जेल, 1 चमचे मोहरीचे तेल, 1 ते 1.5 कप आणि पाणी हे सर्व पदार्थ एकत्र मिक्स करा आणि केसांना 30 ते 40 मिनिटांसाठी लावा. पाणी आणि शॅम्पू लावून केस धुवा. हा हेअर मास्क साधारण आठवड्यातून 2 ते 3 वेळा करा किंवा 2 ते 3 वेळा केसांना लावा. यामुळे केस गळतीची समस्या ही कायमचीच दूर होऊ शकते. 16 नंबर, केस मजबूत राहण्यासाठी आठवड्यातून किमान 2 वेळा आपण नियमितपणे आपले केस धुवावेत. यामुळे केस आणि स्काल्पमध्ये जमा होणारी घाण निघून जाईल. जर आपले केस अधिक तेलकट असतील तर आपण रोजच आपले केस धुतले पाहिजेत. केस गळती व केस कमकुवत होण्यामागील सर्वात मोठे कारण म्हणजे कोंडा. त्यामुळे आपण आपले केस आठवड्यात दोनदा किंवा तेलकट असतील तर दररोज केस धुतले पाहिजे, जेणेकरून केसातील कोंडा हा कमी होऊन जाईल. 17 नंबर, नियमितपणे योगा करा, शीर्षासन करा. शीर्षासनाने तुमच्या केसांना रक्तपुरवठा चांगला होतो. 18 नंबर, खोट्या जाहिरातींना बळी पडू नका. चांगले प्रोडक्ट्स वापरा. बाबा रामदेवाच्या म्हणण्यानुसार हातांची नखे एकमेकावर घासा. 19 नंबर, केसांची चांगली वाढ होण्यासाठी नियमितपणे जवसाच्या बिया खावा. यामुळे केसामधून हात फिरवू नका. केसांना नेहमी फणीने विंचरले पाहिजे आणि जास्त गरम पाण्याने केस धुवू नये. 20 नंबर, केस दाट लांब वाढण्यासाठी एरंडेल तेल खूप उपयुक्त आहे. एरंडेल तेलात खोबरेल तेल मिक्स करून रात्री केसांना लावावे व सकाळी धुवून टाकावे. असे केल्याने केस दाटही होतात आणि गळतीची समस्याही कमी होते. त्यामुळे केस गळतीवर सर्वात उपयुक्त म्हणजे एरंडाचे तेल.
वरील केस गळतीवरील उपाय आवडले असतील तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा.